नमस्कार मित्रांनो, savalyachi janu savali याच्या एपिसोडमध्ये पाहत असतो. इकडे माई फोनवरती बोलत असतात, Savali वाजलेत किती, अजून कशी आली नाहीस तू, काय दिलं होतं टाईम तुम्हाला? तर इकडे Savali बोलते, माई मी कधीचीच रेडी होऊन बसले, पण तारा मॅडम तयार नाही आहेत. तारा मॅडम बोलतात मी येणार नाही. तर इकडे माई बोलतात, म्हणजे येणार नाही म्हणजे? तिला सांगितलं नाहीस का बोलवलं आहे रियाजाला, कार्यक्रम तोंडावरती आले, तुम्हाला समजत नाही का, का मला असं कोड्यात टाकताय तुम्ही? तर तिकडून Savali बोलत असते, मी त्यांना समजवलं पण त्या बोलतात की मला सुट्टी हवी आहे, काय करू मी आता सांगा. तर माई बोलतात, हे बघ हा काय प्रश्न झाला का विचारणं, मी काय करू म्हणजे? काही जरी झालं ना आता तू तिला तयार करून घेऊन ये, जा तिच्याकडे आणि तिला सांग आवरायला. हे बघ काही जरी झालं ना इकडे यायचं आहे, रियाज करायचा आहे, कार्यक्रम तोंडावरती आले. तर Savali बोलते, हो माई मी त्यांना समजावून सांगते, तुम्ही काळजी करू नका, मी त्यांना घेऊन येते. तर ती बोलते, हे बघ तिनं जर ऐकलं नाही तर निदान तू तर ये आणि लवकर ये, मी वाट पाहते, असं माई बोलतात. तर Savali त्यांना बोलते, हो काही काळजी करू नका माई, मॅडम जरी नाही आले ना तरी मी येईन, असं बोलून ते फोन ठेवते. इकडे तारा निवांतपणे चहा कॉफी पेत असते आणि Savali येते. Savali बोलते, तारा मॅडम चला ना, माईंचा फोन आला होता, माई रागवलेत, पटकन बोलवले. तर ती बोलते, का तुला मगाशी सांगितले लक्षात आलं नाही का गं, मी येणार नाही. तर Savali बोलते, चला ना, तुम्ही याल तर खरंच प्रॉब्लेम होतात, परत मी सारंग सरांना काय सांगू, मी कशी फेस करू? तर ती बोलते, तुला आहे ना फेस करायची सवय, तुझं तू कर, मला सांगू नको, आणि मी येणार नाही, आज मला सुट्टी हवी आहे. ते बोलते, असं का बोलताय तुम्ही, ते असं का करताय तुम्ही, अशी Savali बोलते. तर तारा बोलते, हे बघ हे मी आधीच करायला हवं होतं, मी आधीच केलं असतं ना ह्या गोष्टी तर तूही आता अडचणीत आली नसतीच. आणि हे बघ लक्षात ठेव, मी पण ना वजेंची मुलगी आहे, मी पण हट्टी आहे आणि मी पण माघार घेणार नाही, मी येणार नाही म्हणजे येणार नाही. इकडे Savali मात्र तिला समजावून सांगत असते की मॅडम तुम्ही आला नाही तर मला प्रॉब्लेम्स होतात आणि माई पण मला रागवतील, आपण जाऊया दोघी मिळून. पण इकडे तारा हट्टीपणा करत असते आणि ती बोलते, मला यायचं नाही, माझा मूड नाही, मी येणार नाही, मी नाही म्हणजे नाही येणार, तू सांग काय सांगायचं ते, मला यामध्ये ओढू नकोस, असं तिलाच उलटी ओरडत असते. त्यानंतर Savali ठरवते, ठीक आहे आता माझं मी जाईन, असं बोलून ती जाते. इकडे ना घरी आलेली असते किरण आणि ती बबलूला कॉल करते, बबलू आहेस तरी कुठे तू, ये ना घरी, खाली आले ना मी, असे बोलत असते. तर इकडे तारा मात्र विचार करत असते, आता ना आई मला ओरडा देत असेल, पण जाऊन दे, मी जाणारच नाही काही जरी झालं तरी. त्यानंतर बबलू खाली येतो, आलीस किरण तू, वा छान छान आलीस तू. तर ती बोलते, अरे काय झाले, घरामध्ये कोणच दिसत नाही, कुठे गेलेत सगळे? तर तो बोलतो, सारंगदादा आणि तिलोत्तमा मॅडम गेलेत मुंबईला, नीलदादा गेलाय कंपनीत, ऐश्वर्या मॅडम नेहमीसारख्याच घरामध्ये नाहीत आणि Savali वहिनी गेलेत माहेरी.
तर ती बोलते हां मग आपणही भेटलो असतो ना कंपनीमध्ये. तर बबलू बोलतो असं कसं, आपण कंपनीत कसं भेटणार, ऑफिशियल तू कुठं अजून जॉब घेतला आहेस, म्हणूनच मी तुला घरी बोलवलं. हां म्हणते बरोबर तुझं बबलू, असं बोलते आणि बसते. बरं बोल तू काय सांगणार होतास मला. तर बबलू बोलतो हे बघ आता ना मी तुला शिकवतो कसं करायचं असतं, जॉबमध्ये काय काय करायचं आहे, हे सगळ्या गोष्टी मी तुला सांगतो. तर किरण बोलते हां चालेल ठीक आहे. त्यानंतर तो बोलतो हे बघ तुला सांगू का, मी ना सारंग दादाचा ना राईट लेफ्ट हात आहे. तर ती बोलते राईट लेफ्ट हात आहेस ना, मग पाय का हात दोन्ही खालवर करतोयस? तर तो बोलतो नाईस जोक असं बोलतो. तर ती बोलते हां ठीक आहे बोल. तर तो बोलतो हे बघ तुला मी चहा कॉफी नाश्ता काय आणू का? तर ती बोलते नको आत्ता तर काही मला नको आहे. तर बबलू बोलतो तुला सांगू का, मी सारंगदादाचा बॅकअप आहे. बॅकअप म्हणजे काय तुला सांगू का, ज्या गोष्टी सारंगदादाला माहीत आहेत त्या मला माहीत आहेतच, पण ज्या गोष्टी त्याला माहीत नाहीत त्या पण मला माहीत आहेत. मग त्याला ती हसते, बोलते हां बरं ठीक आहे चालेल हं. तर बोलते हे बघ आता ना सारंगदादांना नवीन हर्बल प्रोडक्ट लॉन्च करणार आहे आणि त्यामध्ये तुला चांगलं काम भेटणार आहे आणि मी हे बोललो आहे सारंगदादाला. तर ती बोलते बरं बरं छान हं, मग आता सांग मला काय करायचं. तर तेवढ्यातच ना खाली जिन्यावरून उतरत तारा येते आणि ताराला त्या दोघांचं कन्व्हर्सेशन नक्कीच ऐकायचं असतं आणि इंटरेस्टिंग वाटत असतं. म्हणून ती बोलते बबलू मी इथं बसले तर चालेल का? तर त्याच्या मनात तर नसतं तिनं बसावं, तरी तो बोलतो हां ठीक आहे बस तू. त्यानंतर तिथे त्या दोघांच्याकडे बघत बसलेली असते. तर इकडे बबलू सांगत असतो हे बघ पहिल्या दिवशी तर तुला कोण काही काम सांगणार नाही. तर ती बोलते हो का? तर इकडून तारा बोलते हो पहिल्या दिवशी कोणच काम सांगत नाही. तर नंतर तो म्हणतो नंतर हळूहळू ना तुला कुठल्या गोष्टी कुठं ठेवायच्या हे समजून घ्यायचं आहे. तर ती बोलते म्हणजे? तर इकडून तारा बोलते अगं घरातील ज्या ज्या ठिकाणी आपल्याला नांदायला जायचं आहे तिथल्या सगळ्यांचे स्वभाव माहीत हवेच आहे ना, आणि घरामध्ये कुठली गोष्ट कुठे ठेवली आहे हेही माहिती पाहिजे. मग तर ह्यातलं काहीच समजत नाही आणि तारा मात्र तिला इनडायरेक्टली असं बोलत असते. त्यानंतर बबलू बोलत असतो हे बघ मी तुला सांगतो, मी सांगेल तसं तू मला फक्त फॉलो कर आणि ज्या गोष्टी मी तुला सांगतो ते फक्त ऐक. पण ज्या पद्धतीने तारा तिला बोलत असते इकडून तो तिला खुणवत असतो एक गप ना तू. तर इकडे ती बोलते हे बघ काय माहिती आहे का तुला, तुला एवढंच काम करायचं आहे, कुठली गोष्ट कुठे ठेवली आहे एवढंच लक्षात ठेवायचं आहे. तर तो उठतो आणि बोलतो ओ तारा मॅडम जावा ना आता इथून तुम्ही, मी पाहतो माझं मी. तर ती बोलते अरे बबलू मी तुझीच मदत करत आहे ना. तर तो बोलतो नको आता तर मला तुमच्या मदतीची गरज नाही, तुम्ही जावा आता इथून. त्यानंतर तो किरणला बोलतो किरण तुला काय चहा नाश्ता काय आणू का मी? तर ती बोलते हां चालेल ठीक आहे घेऊन ये. तर बबलू जाता जाताना बोलत असतो हां आता हीच योग्य वेळ आहे ना, तारानं बोललं आहे ना मला योग्य वेळ पहा आणि बोल, आता माझ्यासाठी हीच योग्य वेळ आहे.
किरणला मात्र बबलूचं वागणं काहीच समजत नसतं. ती फक्त त्याच्याकडे पाहतच बसलेली असते. तो नक्की मला काय सांगतोय, काय फॉलो करायचं काय नाही हे तिला काही समजत नसतं. आणि हा मात्र मनामध्ये खुश असतो, कारण की आज आपण हिला नक्कीच प्रपोज करू आणि हीच योग्य वेळ आहे, कारण की घरामध्ये कोणी नाही आणि मला आता तिला प्रपोज करायचं आहे या विचारामध्ये तो असतो. आणि त्याने बरोबर तिथून ताराला कटवलेलं असतं, मला आता तुमची गरज नाही, तुम्ही जावा आता इथून, असं बोललेलं असतो. इकडे Savali माईंच्याकडे आलेली असते आणि माईला बोलत असते. माई बोलतात, काय एकटीच आलीस तू, आली नाही का तारा? तर ती बोलते, नाही त्या नाही आल्या. ते बोलते, का तिला सांगितलं नाहीस का तू यायला हवं आहे? तर Savali बोलते, अहो मी तिच्या खूप मागं लागले पण त्या आल्याच नाहीत, म्हणून मी माझी मी एकटीच आले. तर माई बोलतात, हो बरं झालं हं आलीस तू, एकटी तरी आलीस, माझ्यावरती का नाही उपकार केलेस हं, मी तुझे आभार मानते, असे तिला बोलत असतात रागात. तर परत बोलतात, हे बघ तुला माहिती आहे का किती कार्यक्रम तोंडावरती आलेत आणि तू तुझे काम करतेस गं चांगलं, पण हिचं काय करू ह्या पोरीचं मी, हिचे ताल सूर काही तर जुळले पाहिजेत ना. आता हे बघ लक्षात ठेव, मला प्रत्येक शब्दाचा, वाक्याचा, सुराचा, हावभावाचा सगळं नीट पाहिजे. आधीच सगळे जे दुश्मन आहेत ते आपल्यावरती टपून बसले आहेत आपलं पितळ उघडं पाडायसाठी. तर इकडे Savali बोलत असते, माई नका काळजी करू, सगळ्या गोष्टी होतील, मी नीट रियाज करेन. तर बाई बोलतात, तू करशील गं, तुझं ठीक आहे, पण त्या ताराचं काय करू मी? आणि हे बघ तुझा तो मानलेला बाप तो तर टपूनच आहे ना, कधी माझं पितळ उघडं पाडेल ते. इकडे Savali मात्र माईंच्याकडे पाहत असते. तर माई बोलतात, या पोरीसाठी कुठली गोष्ट केली नाही मी आहे, सगळं पाहिजे ती गोष्ट दिली, सगळी धनसंपत्ती, नाव दिलं वजे कुटुंबाचं, तिला गाणं शिकवण्याचा किती प्रयत्न केला, पण तिनं तिच्यावरती काही फरक पडून घेतला नाही. एवढं मी केल्यानंतर खरं तर तिनं काय करायला पाहिजे होतं, माझा आभार मानायला पाहिजे होतं, पण ती करते काय, फक्त आणि फक्त मला मनस्ताप देते, असं माई बोलत असतात. Savali मात्र शांतपणे ऐकत असते आणि माई बोलतात, हे बघ तुला सांगू का, अशी आहे का नाही ती पोरगी, तिच्यासाठी मी इतकं केलं आहे, खरं तिनं झोळीमध्ये घ्यायला पाहिजे आहे. आणि किती जरी तिच्या झोळीमध्ये टाकलं ना तर तिची ना ती झोळी फाटकी ती फाटकीच, तिचं ना कर्मददई दुर्दैवी पोरगी आहे माझी, असं माई बोलत असतात. Savali बोलत असते, माई नका काळजी करू तुम्ही, मी सगळं ना ॲडजस्ट करेन, आपण छानपैकी रियाज करू, चला तुम्ही आता हे डोक्यातून काढा. आणि माई मात्र नाराज झालेला असतात, त्यांना समजत असतं की हे सगळं करते, हिचं काहीच प्रश्न नाही, पण या ताराचं करू तरी काय, ही अशी का वागते, का मला मनस्ताप देत असेल ही पोरगी, आणि जर ही आली नाही टायमिंगवरती तर खरंच हे सगळं पितळ उघडेच पडेल, असं बोलत असतात. पण इकडे Savali मात्र माईंना समजावून सांगत असते, माई काळजी करू नका तुम्ही, आपलं गाणं, आपलं रियाज, कार्यक्रम सगळे छान होतील, आपण करू प्रॅक्टिस, असे ती बोलत असते. त्यानंतर माई बोलतात, ठीक आहे चल आपण दोघी तर करू प्रॅक्टिस आणि कार्यक्रम जे तोंडावरती आले आहेत ते आपल्याला नीट केलेच पाहिजेत, असे बोलत असतात.
त्यानंतर त्या दोघी ठरवतात, मग Savali बोललेली असते, आजच्या दिवस आपण ॲडजस्ट करू, मी उद्या त्यांना ना नक्की काही करून घेऊन येईल, तुम्ही काळजी करू नका आणि त्यांचाही प्रॅक्टिस होईल, त्यांचाही रियाज होईल, तुम्ही काळजी करू नका, चला आता आपण ना चालू करू रियाजाला, असं बोलते आणि त्या दोघी रियाजाला बसतात. इकडे घरामध्ये काय चाललेलं असतं, अमृता स्वतःच्या विचारामध्ये बसलेली असते. तेवढ्यातच तिथे बाबा येतात आणि ते बोलतात, अमृता एकटीच बसलेस तू? तर ती बोलते, हां या ना बाबा. तर तो बोलतो, हो मला यायचंच होतं, काय झालं आहे घरामध्ये आपलं जे असं वातावरण चाललं आहे त्यामध्ये कोणाचंच कोणाशी बोलणं होत नाही, म्हणून ठरवलं आता ही योग्य वेळ आहे आणि जाऊन तुझ्याशी बोललंच पाहिजे. तर अमृता बोलते, बोला ना बाबा, काय म्हणताय तुम्ही? तर बाबा म्हणतात, हे बघ अमृता, मला ना तुझ्याकडे पाहिलं ना आता तर असं वाटतं ज्या दिवशी तू पहिल्यांदा घरी आली होतीस, मेंढळी घराची सून झाली होतीस आणि तिथूनपासूनचा इथपर्यंतचा प्रवास हा सगळा मला आठवतो आणि आता जी वेळ आली आहे त्याबद्दल मला तुझ्याशी बोलायचंच आहे. ते बोलतात, हे बघ तुला सांगू का, तिलोत्तमा जे करते तुझ्यासाठी ते चांगलं का वाईट मला माहीत नाही, योग्य का अयोग्य हेही मला माहीत नाही, पण एक लक्षात ठेव, ती जी करते ना ती कुठलीही सासू सुनेसाठी करणार नाही. तर अमृता बोलते, हो बाबा हे मला मान्य आहे, खरंच आई करतात त्यामध्ये माझं काही वाईट आहे असं मला वाटतच नाही. तर इकडे बाबा बोलतात, हे बघ, एक संसार म्हणजे काय असतो माहिती आहे का, एखाद्या मीठ जेवणामध्ये लागतं ना मीठ चिमूटभर तेवढा असतो, त्यामध्ये कसं असतं तो असायलाच हवं आहे आपल्या संसारामध्ये, पण जर तर मीठ जास्त झालं जेवणामध्ये ना तर मग त्याचा काही उपयोग नसतो. जर रोजच वादविवाद होत असतील संसारामध्ये तर ते नसल्यालंच बरं असतं, असं तिला समजावून सांगत असतात. आणि त्या चिमूटभर मिठाचं ना तिला महत्त्व समजावून सांगत असतात, म्हणजे चिमूटभर मीठ. आणि हे बघ, लग्न करत येताना ना आपण निम्मार्ध आपल्यावरती ना समाजाने लादलेलं असतं आणि निम्मार्ध आपल्या मनाने आपण करत असतो, पण जसं जसं आपण संसारामध्ये आपल्या रुळत जातो तसं तसं समाज पाठीमागं पडतो आणि आपण आपल्या मनाने आपल्या प्रेमाने आपलं हे नातं जपत असतो. आणि त्यासाठी ना दोन्हीकडून व्यक्तींची त्यामध्ये सगळ्या गोष्टी प्रॉपरली असाव्या असतात, असे बाबा तिला समजावून सांगत असतात. पण इकडे अमृता बोलते, हो पण कसं आहे ना, माझ्या संसारामध्ये तर सगळं मीठच आहे आणि आता त्या गोष्टीचा काही उपयोग नाही, असं सांगत असते. तर बाबा तिला समजावून सांगत असतं, हे बघ तू ना तुझं काय आहे नक्की होकार आहे का लग्नाला नकार आहे तू तिला सांग, आणि जर तू तुझ्या मनात काय आहे ते ठामपणे सांगितलं नाहीस तर गोष्टी खूप पुढे जातील, असं बोलत असते. तर अमृता बोलत असते, हे बघा बाबा, मग मी आता ह्या अवस्थेतच नाही की मी कोणता निर्णय घेईन. तर बाबा तिला बोलतात, हे बघ तुला सांगू का, तुला ना तुझ्या निर्णयावरती ठाम राहायलाच हवे आणि लवकरात लवकर तुझा निर्णय घ्यावा लागणार आहे, नाहीतर गोष्टी खूप वाईट होतील, असं तिला समजावून सांगत असतात. पण त्यांच्या बोलण्याचा तिला अर्थ कळत नाही. तर ते बोलतात, हे बघ तू जर आता लवकर तुझा निर्णय सांगितला नाहीस तर असे रोजच तुला स्थळ येत राहतील, रोजच मुलं येत राहतील, त्यानंतर तुझ्याकडे बोलण्यासाठी काहीच उत्तर राहणार नाही आणि शेवटी तुला मग तो काय निर्णय असेल तो मान्य करावा लागेल.
त्यामुळे तू लवकरात लवकर तुझा निर्णय घे. तिला सांग, फक्त एवढं लक्षात ठेव, जो काही तुझा निर्णय असेल त्याच्यावरती तू ठाम राहिलं पाहिजेस आणि तू लवकरात लवकर तिलोत्तमाला हे सांगितलं पाहिजेस. इकडे अमृता बोलते, हो बाबा, मला समजते तुम्ही काय म्हणताय ते. मला आत्ता खरंच मी अशा अवस्थेमध्ये आहे तर मला कोणताच निर्णय घेता येत नाही आहे आणि मला हा निर्णय लवकर घेतला पाहिजे आणि तुमच्या बोलण्याचा अर्थ पण मला समजला आहे. त्यामुळे जेव्हा ते बाबा बोललेले असतात की नंतर तुझ्याकडे कुठला चॉईस राहणार नाही, अशीच तुला मुले पाहण्यात येतील आणि मग तू काहीच करू शकणार नाहीस, हे ऐकून मात्र ती स्तब्ध झालेली असते. इकडे या दोघींचा रियाज छान चाललेला असतो. Savali छान गाणं बोलत असते आणि माई ही सूर लावून सगळं ऐकत असतात. त्यानंतर इथून जेव्हा बाबा रूममधून निघून जातात तेव्हा अमृता मात्र विचारामध्ये असते की आता खरंच खरंच मला ठामपणे आईंशी बोललं पाहिजे असं ती विचार करते. तेवढ्यातच रियाज चालू असताना सावलीचा मोबाईल वाजतो आणि तिचं लक्ष तिकडे जातं. तर ती माईंना बोलते, माई मला प्लीज फोन उचलून दे ना. तर माई बोलतात, तुला काही सांगितलं कळत नाही का, रियाज चालू असताना फोन उचलायचा नाही. तर ती बोलते, सारंग सरांचा आहे, मला उचललाच पाहिजे. बरं बाई बोलतात, बरं ठीक आहे उचल. मग ती बोलते, हॅलो बोला सारंग सर. तर तो बोलतो, ए काम कर, माझ्या ना कपाटामध्ये एक फाईल आहे, त्या फाईलमधले मला डिटेल्स हवे आहेत, तेवढे मला पाठव. तर Savali बोलते, मी ना आता बाहेर आहे. तर ती बोलते, बाहेर म्हणजे कुठे? तर नाही, मी एका ना बाहेर कामासाठी आले आहे. तर सारंग बोलतो, बरं ठीक आहे. मग Savali बोलते, जर तुम्हाला अर्जंट असेल तर मी बबलूला सांगू का? तो बोलतो, नाही ठीक आहे, काही गरज नाही. मग ती माईंना बोलते, माई मला आता जावं लागेल, अर्जंट काम आहे. तर माई बोलतात, बरं ठीक आहे, आजचा रियाज झाला आहे पण ना उद्या तुला लवकर यावं लागेल. पण माई रियाज करताना थोडाफार आवाज हा ना सारंगच्या कानावरती गेलेला असतो फोन ठेवताना. आणि इकडे ती फोनवरती बोललेली असते, मी ना लवकर येईन, तुम्ही या तोपर्यंत घरी येईन, तुम्हाला किती वेळ आहे घरी यायला? तर तो बोलतो, आहे मी आता इथं कॉर्नरवरती चालू आहे, येतोय मी घरी पटकन, असं बोललेला असतो. त्यानंतर Savali फोन ठेवून बोललेली असते माईंना, मला आता जावं लागणार आहे. माईनी तिला खडसावून सांगितलेलं असतं, हे बघ ठीक आहे, आजचा रियाज झाला आहे चांगला, पण उद्या लवकर यायचं आहे आणि येताना ताराला घेऊन यायचं आहे तुला, ही मी तुला खबरदारीने सांगते, असं तिला बोट दाखवून बोलत असतात. Savali मात्र बोलते, माई तुम्ही काळजी करू नका, उद्या मी येताना तारा मॅडमना घेऊन येईन, असं त्या दोघींचं बोलणं होतं. एवढ्यातच सारंग आणि तिलोत्तमा गाडीमध्ये असतात आणि बोलणं चालू असतं. तेवढ्यातच समोरून बाईकवरून दोन माणसं येतात आणि ते माणसांचं लक्ष नसतं आणि ते बरोबर गाडीच्या समोर येतात आणि गाडीवरून खाली पडतात. इकडे Savali माईंना बाईकवरून चाललेली असते आणि माईंचं रियाजावरतीच लक्ष असतं. तिला एवढं वाटत नाही की आता सारंग सरांशी बोलणं झालं आहे म्हणजे टेन्शनचं काम नाही. आणि इकडे ती दोघं गाडीवरून खाली पडलेले असतात आणि गाडीवरून खाली पडल्यानंतर इकडे तिलोत्तमा मॅडम जोरात ओरडते, अरे अरे सारंग लक्ष दे, पुढे लक्ष दे, थांब थांब थांब, कारण की त्या पुढे बॉनेटवरती ते दोघे खाली पडलेले असतात. त्यानंतर सारंग बोलतो, थांब मी जातो बाहेर, काळजी करू नको. तर आई बोलत असते, जा जा बाहेर जा पटकन, त्यांना लागलं तर नाही ना, बघ जा, असं बोलतात. मग सारंग गाडीमधून खाली उतरतो आणि तो बोलतो, अरे भावानो, लागलं का तुम्हाला? तर बोलतो, ए शाना झालायस का, कुठं आहे रे लक्ष, असं ती उलट त्याला बोलत असतात. तर तो बोलतो, अरे भावा तुझंच लक्ष नव्हतं, तूच गाडी पुढं आला आहेस, असं बोलतो सारंग. तर तो बोलतो, ए शाना होऊ नकोस, असं सारंगला उलटं बोलायला लागलेलं असतात. तेवढ्यातच तर आई येते आणि आई बोलते, ए अरे तू तिच्याशी सरळ बोलते ना, तू असं का करतोयस? तर ते तू शानी होऊ नकोस असं बोलतो आणि तिला तिलोत्तमाला ढकलून देतो आणि तो चाकू काढतो. जसा तो तिलोत्तमाला ढकलून देतो तसा मात्र सारंगला राग येतो आणि सारंग मग त्याला मारण्यासाठी जातो. तसे ते दोघेही मिळून सारंगला मारत असतात आणि हे मात्र बघून तिलोत्तमा भिलेली असते. आता काय करावं तिला समजत नाही, म्हणून ते पटकन फोन करते आणि बोलवून घेते त्याला. आणि ते इकडं ते दोघे दोन्ही गुंड ना सारंगला मारत असतात. तिला काही समजत नसतं आता मी काय करायला हवं आहे. देवाभाऊला फोन केल्यानंतर तो बोलत असतो, काय झालं आहे नक्की सांगा. तर ती बोलते, इकडं ना प्रॉब्लेम झाला आहे, तू लवकर ये इकडे. मग ती बोलतो, देवाभाऊ बोलतो, तिलोत्तमा मॅडम एक काम करा, तुम्ही ना मला पटकन लोकेशन पाठवा, मी ना निघतोच आहे. आणि तो तिथून निघण्यासाठी निघतो. ही मात्र खूप पूर्णपणे घाबरलेली असते. आता ही दोन गुंड आहेत आणि सारंग एकटाच आहे, आता काय होणार, देवा लवकर येईल ना. देवा बोललेला असतो, मॅडम तुम्ही काळजी करू नका, मी लवकरच तिथं पोहोचत आहे, मला लोकेशन पाठवले आहे ना तुम्ही, आलोच मी, काही काळजी करू नका. तेवढ्यातच त्या दुसऱ्या गुंडाने हातामध्ये चाकू घेतलेला असतो आणि तो चाकू मारण्यासाठी घेऊन आलेला असतो. त्या दोघांनी सारंगला पकडलेलं असतं आणि रस्त्यावर तेवढे लोक असून कोणीही मदतीला धावलेलं नसतं. हे बघून मात्र त्याची आई घाबरलेली असते की आता तो देवाभाऊ कधी येईल, आता काय होईल सारंगला, तो मारेल का, अशा विचारामध्ये असतो. आणि एका गुंडाने त्याचा गळा धरलेला असतो, तो दुसरा गुंड चाकू घेऊन हातामध्ये त्याला मारण्यासाठी आलेला असतो. आणि तेवढ्यातच काय होतं, कोणतरी ना तो चाकू पकडतो आणि ही ना आई पाहतच राहिली असते, कोण आलं, कोणी पकडला हा चाकू. पाहतो तर काय प्रेक्षक हो, इथं तर राजकुमार आलेला असतो. आणि राजकुमार तो चाकू पकडून असतो हातामध्ये आणि त्याच्या हातातून फक्त आणि फक्त रक्त गळत असतं आणि त्याने बरोबर त्या दुसऱ्या गुंडाला हातामध्ये पकडलेला असतो. आणि तो बोलतो, ए तू कोण आहेस रे, तुझा काय संबंध आहे इथं, तू कशाला आलायस मध्ये. इकडे देवाभाऊने केलेलं असतं फोन सावलीला आणि सावलीला बोलतो, तू आहेस तरी कुठे, ये पटकन, इथे एक प्रॉब्लेम झाला आहे, सारंगचा मला कॉल आलेला, मी तुला लोकेशन पाठवतो, तू ये तिथं पटकन. ती बोलते, हां हां आले मी, लवकर आले, असं बोलते आणि Savali रिक्षा पकडते आणि तिथे येण्यासाठी निघते. इकडे त्या गुंडाने सारंगला पकडलेला असतं आणि राजकुमार आलेला असतो. राजकुमारला तो बोललेला असतो, तू कोण आहेस रे, तू कशाला आलेस इथे मध्ये. तर राजकुमार बोलतो, हा माझा भाऊ आहे आणि जिला तू ढकललंस ना ती माझी आई आहे, अशा टोनमध्ये त्यांच्याशी बोललेला असतो. तिलोत्तमा मात्र पाहतच राहिलेली असते की राजकुमार कसा आला आहे आणि सारंग आणि राजकुमार हे दोघे मिळून त्या गुंडांना मारत असतात. ती गुंडही त्या दोघं त्यांना मारत असतात आणि जास्तीत जास्त ना राजकुमारला त्यांनी मारलेलं असतं. एक मोठी काठी घेऊन त्या काठीने त्याच्या डोक्यामध्ये तो सारखा मारत असतो. तेवढ्यातच देवाभाऊची गाडी आल्यानंतर ए कोण आहे तिकडे असं बोलल्यानंतर ती गुंडे ना पोलिसांना बघून तिथून पळून जातात आणि सारंगला उठवतात हे दोघे मिळून. आणि तेवढ्यातच राजकुमारला उठवल्यानंतर राजकुमारला खूप जास्त लागलेलं असतं. तो बोलत असतो, सारंग तू ठीक आहेस ना? तर सारंग बोलतो, मी ठीक आहे दादा, पण तुला खूप लागलं आहे. तर तो बोलतो, नाही नाही तू काळजी करू नको, मी ठीक आहे. तर तो बोलतो, नाही नाही चल आपण ना हॉस्पिटलमध्ये जाऊ. Savali बोलते, चला राजकुमार दादा आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ. तर तो बोलतो, काही गरज नाही हॉस्पिटलमध्ये जाण्याची, माझ्या ना गॅरेज शेजारी एक दवाखाना आहे, तो डॉक्टर मला बरा करेल. तर सारंग बोलत असतो, नाही दादा तुला खूप लागलं आहे, चल आपण जाऊ हॉस्पिटलला. तर तो बोलत असतो, तू काळजी करू नको, मला जास्त लागलेलं नाही, एवढं काय लागलेलं नाही, तू ठीक आहेस ना, असं त्यालाच विचारत असतो. हे मात्र तिलोत्तमा पाहत असते आणि तिचे एक्सप्रेशन काही समजत नाही की नक्की तिला राजकुमारची दया आली आहे का नाही. तर त्यानंतर Savali बोलते, तिलोत्तमा मॅडम तुम्ही सांगा ना त्यांना, तुम्ही सांगितल्याशिवाय ते घरी येणार नाही. तर ते बोलते, हे बघा तुमचं तुम्ही निर्णय घ्या, काय घ्यायचं असेल ते, मला यामध्ये घ्यायचं नाही, मला यामध्ये ओढायचं नाही, असं बोललेलं असते. आणि Savali मात्र विचार करते आता काय करायचं. तर हा बोलतो राजकुमार, तुम्ही जावा घरी, माझ्यामुळे घरी प्रॉब्लेम्स नकोत, तुम्ही जावा, मी काय येत नाही, असं बोलत असते. आणि हिनं मात्र खडसावून सांगितलेलं असतं की मी यामध्ये काही पडणार नाही, तुमचं तुम्ही डिसिजन घ्या, त्याला घरी आणायचं की नाही आणायचं. त्यानंतर सारंग बोलतो, चल दादा तू काळजी करू नको. पण हा बोलत असतो, नाही मी येणार नाही घरी, तू मला फोर्स करू नको आणि माझ्यामुळे घरामध्ये वाद नको आहेत, माझ्यामुळे घरातलं वातावरण बदललेलं मला नको आहे. तर सारंग बोलत असतो, दादा काळजी करू नको, चल मी आहे ना, आम्ही दोघं तुला नेतोय घरी. पण ते ऐकत नसतो आणि Savali बोलत असते, मॅडम तुम्ही बोला, तुम्ही बोलल्याशिवाय ते घरी येणार नाहीत, असे मात्र समजावून सांगत असते. पण ती त्यामध्ये काही निर्णय तिचा देत नाही आणि तिथून निघून जाते. तर देवाभाऊ बोलत असतो, असं का करताय, एवढे फोर्स करतात ते दोघे, तर जावा ना तुम्ही घरी. मात्र तो जाण्यासाठी तयार होत नाही आणि स्वतः स्वतः चालत जात असताना तो ना चक्कर येऊन पडतो आणि तो स्वतः चालू शकणार नाही अशा अवस्थेमध्ये खाली पडतो. त्यानंतर ही तिघेही लोकं त्याला उचलून धरतात. आणि आता ह्या पुढच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की नक्की राजकुमारला घरी घेतलं जाणार की नाही, यासाठी तुम्ही पुढचा एपिसोड पाहत राहा.